धाराशिव शहरापासून काही अंतरावर असलेल्या पिपरी गावात बिबट्याचा हल्ला, खिलारी कारवड ठार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. धाराशिव धाराशिव शहराजवळील पिपरी गावात बिबट्याच्या हल्ल्याची घटना घडली आहे. हरिदास नाईकवाडी यांच्या शेतातील नारळाच्या झाडाजवळ बांधलेल्या खिलारी कारवडावर आज पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी हल्ला झाला. हल्ल्यात कारवड जागीच ठार झाले. गावक्यांच्या मते या घटनेमागे बिबट्याचा वावर असल्याचा संशय आहे. त्यांनी तात्काळ वन विभागाला या घटनेची माहिती दिली. घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी खबरदारी घेण्यास सुरुवात केली असून वन विभागाच्या पुढील.